नमस्कार विद्यार्थी मित्र, ही जी प्लेट दिसते ना, या प्लेटला किंवा डिशला मी हात न लावता ही उचलून दाखवणार आहे. यासाठी आपल्याला आवश्यक आहे टिश्यू पेपर, प्लेट, पाणी, माचीस आणि ग्लास. चला तर मग सुरुवात करूया आपण. या प्रयोगामागील वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. सपाट प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये पाणी ओतलं. पाणी हा द्रव पदार्थ आहे, तो पसरतो, समपातळीत पसरतो आणि त्यावर असे टिश्यू पेपर ठेवले. टिश्यू पेपरने पाणी सर्व शोषून घेतलेलं आहे. बघा, पूर्ण ओला दिसतोय. आणि माचीसची काडी पेटवली. बघा, पेटवलेली काडी त्या टिश्यू पेपरवर ठेवली आणि ग्लास उपडा ठेवला. ऑक्सिजन पूर्ण जळून गेल्यानंतर काडी विझली, हवेची पोकळी तयार झाली आणि त्यामुळे जी व्हॅक्यूम तयार झाला, प्लेट ग्लासाला चिकटलेली आहे. हवेचा दाब सर्व बाजूनी सारखाच असतो, त्यामुळे प्लेट उचलली गेली. हा प्रयोग नक्की करून पहा. धन्यवाद.